नीट धर, मी आता टाकायला लागली.
दोन्ही हातान धर, दोन्ही हातान धर.
धर पिशवी, धर पिशवी, धर पिशवी, धर. नीट धर का उभी अशी.
तिच्या भरोश्यावर तू होणार आहे लय.
धर असं.
नीट धर.
नीट धर.
जोरात धर. अगं धर, अगं धर, काय नाही होत, धर अनु लवकर, पडतंय बघ सगळं, धर लवकर. बघ पडलं पडलं. अगं धर ग येडी, धर म्हणलं तर सोडून देते का?
आता सोड.
उचलतंय का? आ?
मुंगी आहेत, सर हात काढ. सरक, सरक, सरक.
ते टाक त्याच्यामध्ये सगळं, ते टाक, ते दाणे त्याच्यात टाक. टाक.
हा. ती पिशवी धर, पिशवी, पिशवी धर ग चिकू.
वतली का? वतली? झालं? हा झालं. लय मोठं काम केली तूच, वतली ना जसं काय. चुप म्हण तिला, जा घर पे. आ आ मम्मी बोलवली, मम्मी बोलवली, घर पे जा. ए ताई चुप.